सुट्टीच्या दिवशी जवळ कुठे फिरायला जायचं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर चला तुम्हाला मस्त वन डे स्पॉट दाखवते. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. शूटसाठी लागणारं सामान काढलं. एवढं सर्व सामान आमच्या नवीन बॅगमध्ये भरलं. भरपूर कप्पे असणाऱ्या या बॅगेत आमचं सामान आरामात राहिलं. यात लॅपटॉप पण राहतो, पण आज त्याची गरज नव्हती. तयार झालो आणि स्टेशनला निघालो. अन्नाकडे थांबलो आणि मस्त इडली वड्याचा नाश्ता केला. नंतर ट्रेन पकडायला गेलो. लोकलने प्रवास करायचा म्हणजे आधी तयारी करावी लागते. ट्रेन आली आणि आमचा प्रवास सुरू झाला. घाईत निघालो त्यामुळे मोबाईल चार्ज करायचा राहिला. बॅगला असलेल्या पोर्टमुळे ते काम पण सोपं झालं. अंबरनाथपासून चाळीस मिनिटांचा प्रवास करून आम्ही Karjat ला पोहोचलो. आमचा मित्र स्वप्नीलला भेटलो आणि आम्हाला एक छान सरप्राईज मिळालं. आज आमच्यासोबत छोटूसा ट्रेकर पण होता. Karjat पासून तेरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कोंढाणे लेणी बघण्याचा प्लॅन होता. Karjat मधले मोठे सुंदर पुतळे बघत आम्ही सह्याद्रीच्या पायथ्याला असणाऱ्या कोंढाणे गावात पोहोचलो. आमच्या बॅग घेऊन आम्ही ट्रेक करायला सज्ज झालो. मस्त जंगलातल्या रस्त्याने ट्रेक सुरू केला. गरमीचे दिवस असले तरी सकाळी ट्रेक करायला छान वाटतं. थोडा वेळ पाणी पिण्यासाठी थांबलो. नेहमीप्रमाणे अमोलने घाईत पाणी सांडवलं, पण बॅग वॉटर रेझिस्टंट असल्यामुळे मी काही त्याच्यावर चिडले नाही. जवळपास पंचवीस मिनिटं ट्रेक करून आम्ही लेणीजवळ पोहोचलो. लांबूनच दिसणाऱ्या या आखीव रेखीव लेणी खूपच सुंदर आहेत. कल्याण बंदरात उतरणारा माल ढाकबैरी आणि राजमाची मार्गे घाटावर जाणाऱ्या रस्त्यावर ही लेणी आहेत. व्यापारी मार्गावरील विश्रांतीची जागा म्हणजे ही कोंढाणे लेणी. मुंबई ठाण्यापासून एवढ्या जवळ ही जागा असेल असा विश्वासच बसत नाही. हिनयान काळात कोरलेल्या या बौद्ध लेण्यांमध्ये चैत्यगृह आणि विहार आहेत. बारमाही पाण्याची सोयसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळते. आज बरीच पडझड जरी झालेली असली तरी काही ठिकाणी कोरीव काम एकदम शाबूत आहे. पिंपळाच्या पानाच्या आकाराची कमान बघण्यासारखी आहे. चैत्यगृहातील स्तूप भग्न अवस्थेत आहे, पण विहाराच्या एका भिंतीवरचा स्तूप बघून तो कसा असेल याचा अंदाज येतो. जवळपास तासभर आम्ही इथे रमलो आणि निघालो. वन डे प्लॅनसाठी भारी जागा आहे, नक्की प्लॅन करा. आणि हो, आमची क्लाउनफिश कंपनीची नवीन बॅग जर तुम्हाला आवडली असेल तर कॅप्शनमध्ये सगळी माहिती दिलेली आहे, नक्की चेक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.